हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा रोहित पाटील यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचा कारण असा आहे की तर चाललो आम्ही जेजुरीला, पाटील परिवार, रोडपाली गाव. तर थोड्या वेळाने निघू, बॅग बिग तर भरले, तयारी वगैरे झाले. तर किती दिवसातून ब्लॉग बनवतो, कंटेंट नव्हता भेटत आणि मूड पण नव्हता होत बनवायचा. तर आज चाललोय बाहेर कुठंतरी, तर बनवूया. तर चला पुढे. तर आता फायनली बसमध्ये बसलेलो आहोत. तर ही पाचची सीटा दिल्यान, ही कशासाठी दिल्यान? हे दोघं बोलतान, बोलत पाठी बसल्यावर बोलत काटा, हे काय बोलता पाठी बसल्यावर?
इथं खरं इथं हे तर लायकी मॅने नुसतं लायकीगिरी करताना बस.
याई गाव घाला का गाव घाला.
अरे तुमची लायकी ते कसं असतील ना ते पाटी कला दिले.
इकडे हो, अर्धी देतो ना अर्ध.
गाई बाबू आलाय बघा, ड्रेसिंग बघा बाबूची, वर्षी घालशी बाई.
आम्ही
बाबू काय बाई, काय आनंद आहे तुला आज?
आनंद खूप आहे. 3 सुट्ट्या टाकून आलोय अक्षरश.
हा.
लागलं तर गुरुवारी पण उपरा झोपू, पण जेजूरला जाऊ.
हा. परिवार पूर्ण निघलेला आहे बघ.
पाटील परिवार निघलाय.
इथं समोर रितू ब्लॉगर सुद्धा आहे, यो बघा, तो खूप फेमस आहे गाईच.
ए मला म्हणजे लावलं चिंगम.
तर चला भेट. चला रे, वाजवा रे.
आईस तर वॉशरूमला थांबलेलो. आव्या, काय बोलशील भाई आपला ब्लॉग बद्दल?
चांगलं आहे. तुम्ही परत वाटतं ब्लॉग कुठे घेत होतो.
बोल मग. तू लेट आला, अंडी आणला गेलता की तू? अंटी ना अंडी. आयो, लय डेंजर आहे ना.
काम तर चिपकोल झाले.
ए गाडी
गुरु नाना मोठ्या मनाचा, मोठ्या मनाचा, आमचा गुरु नाना मोठ्या मनाचा.
आलेली आहे गाणी बोलासाठी.
समजायला पाहिजे ना, वर्ड समजायला पाहिजे.
समजायला पाहिजे.
मी धावलं बोलला, मी धावलं होईल ना मग गाणी.
ए याला गेलो ब्लॉगला बाबूला.
इंग्लिश मध्ये बोल.
शिवम वर्म.
गुरु वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा,
वर्म्याचा गुलाबी पेटा,
गुरु वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा,
त्याला पैशाचा गो पैशाचा नाही ग तोटा,
त्याला पैशाचा गो पैशाचा नाही तोटा,
साईनाथ वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा,
साईनाथ वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा,
साईनाथ वर्म्याचा वर्म्याचा गुलाबी फेटा,
वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा,
त्याला मंत्र्यांचा गो मंत्र्यांचा नाही ग तोटा.
त्याला मंत्र्यांचा गो मंत्र्यांचा नाही तोटा.
राजकपूर वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी फेटा,
राजकपूर वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा,
वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी फेटा,
राजकपूर वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा.
त्याला पैशाचा ग पैशाचा नाही ग तोटा,
त्याला पैशाचा गो पैशाचा नाही तोटा,
त्याला पैशाचा ग पैशाचा नाही तोटा,
त्याला पैशाचा गो पैशाचा नाही तोटा.
रवे जाईचा.
वर्षाचे वर्षाला, वर्षाचे वर्षाला, आई गाव देवी माझे पावगो माझे नवसाला, आई गाव देवी माझे पावगो माझे नवसाला. आई तुझी काळी मी पालखी, आई तुझी काळी मी पालखी. वर्षाचे वर्षाला, वर्षाचे वर्षाला, आई गाव देवी माते पावगो माझे नवसाला, आई गाव देवी माते पावगो माझे नवसाला.
फायनली गाईज पोहोचलेलो आहे आमच्या विल्लावर. फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहे जेजुरीला. आमचा जो लोकेशन आहे, विल्ला आहे म्हणजे तो तिथं पोहोचलेला आहे. आता काय बोलशील, कसा राहिला प्रवास आपला आजचा?
आपला खूप खूप चांगला प्रवास गेला. आपण बसमध्ये खूप मजा मस्ती केलेली आहे, खूप एन्जॉय केलेला आहे.
हा, तुम्ही व्हिडिओ बघलेच असते. आम्ही गाईज पोचल्या पोचल्या दर्शनाला चाललोय.
पुढे कंटिन्यू.
अरे डायलॉग तू जुना डायलॉग मार.
हो, सकाळी.
सकाळी ना रे, सकाळी आमचं डायरेक्ट होणार आहे सकाळी.
सकाळी.
हे याला घे, तो तो येणार होता तो 5 वर्षाचा पोरगा.
हा आहे बारगाव
त्याला माहिती आहे ना नंबर त्याचा.
चल ना का.
आर्यन एस्टडी. फायनली गाईज पोचलेलो आहे, बघू शकता गणपतीचा मंदिर.
अरे तिथं बोलतोय घंटा आहे.
नाही.
सो गाईज, रोहित दमलाय.
अरे सकाळी दाखवा अरे, सकाळी एकदम क्लिअर व्ह्यू आहे.
आयोगाचं म्हणणं आहे सकाळी.
सकाळी पण दाखवू आता.
आपला पार्ट 1 आणि पार्ट 2 आहे बाबू. आव्या बाबू दमला के? मी दमलोय थोडा नॉर्मल. बाबू दमले के ना?
बाबू इकडे बघ ना व्हिडिओ.
बाबू इकडे बघ, ब्लॉग चालले भाई.
बाबू व्हिडिओ बघ ना, हा गावाला संपता संपणार नाही.
खरी गोष्ट आहे.
किरण्या भासपूस करायला लागल्या भाई. खरं सांगतो, किरण्या भासपूस नाच करते.
वाघ बघा.
जा धर जा.
मी त्या बानवायचं संसार बघूया.
अरे हा.
आता क्लिअर नाही दिसत गाईज, आता क्लिअर नाही दिसत. सकाळी क्लिअर दिसेल. दमलो.
हॅलो गाईज, तर आता ब्लॉग एंड करतोय. जर आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या पार्ट 2मध्ये. त्याच्यात खूप जल्लोष, खूप मजा, वरती जाणार जेजुरी गडावर. तर चला भेटूया उद्या. नक्कीच एक लाईक भावासाठी झालाच पाहिजे.